Tisara Dola.
Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखामध्ये झालेल्या अपहाराच्या घटनेनंतर बँक प्रशासन अलर्ट झाले आहे. भविष्यात अशा घटना घडूच नयेत यासाठी फ्लाइंग स्क्वॉडसह नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर केला असल्याची माहिती सीईओ शिवाजी वाघ यांनी दिली. पाहूया तिसरा डोळा न्यूजला दिलेली सीईओ वाघ त्यांची विशेष मुलाखत.
मागच्या काळात बँकेमध्ये जे काही फ्रॉड झाले, शासकीय रकमेच्या अनुदानाच्या रकमेला नावे टाकून किंवा बँक देणे व्याजाला नावे टाकून, तर ते त्याच्यावर चाप बसवण्यासाठी किंवा त्याला बंधनं घालण्यासाठी आम्ही सगळे अकाउंट आता ते फ्रीज केले. ते मुख्य कचेरीच्या परवानगीशिवाय ऑपरेट होणार नाही. आणि दुसरं आता आहे ते लॉग इन सिस्टीम बदलली, टू वे लॉग इन system केली. एक बायोमॅट्रिक म्हणजे हाताचं आहे आणि दुसरं गुगल ऑथेंटिफिकेशन, म्हणजे ज्याच्यामार्फत OTP येईल त्याच्या मोबाईलला आणि ते OTP feed केल्यानंतरच ते अकाउंट ऑपरेट होतील. आणि तिसरी गोष्ट, एक आम्ही फ्लाईंग स्क्वॉड केला आहे, 4 ऑफिसर्सचा फ्लाईंग स्क्वॉड केला आहे आणि ही फ्लाईंग स्क्वॉड जिल्हाभर कोणत्याही शाखेला कोण्याही दिवशी कधीही भेट देतील आणि त्या शाखेची अचानकपणे तपासणी करतील. त्याच्यातूनही याच्यावर आम्ही नियंत्रण आणायचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये ठेवीदाराचा कोणत्याही प्रकारे नुकसान या बँकेमार्फत होऊ दिले जाणार नाही. ठेवीदाराला कुठलीही झळ पोहोचू दिली जाणार नाही. बँकेची आर्थिक परिस्थिती एकदम चांगली आहे. यावर्षी 204 कोटीचा नफा झालेला आहे. त्याच्यामुळं सर्वांनी बँकेवर आपला जो जसा मागे विश्वास होता त्याच विश्वासानं बँकेशी व्यवहार करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ.